गुड मॉर्निंग, शारदा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे श्रावण सोमवारमधील पहिला सोमवार आहे आज श्रावण महिन्यातील. तर इकडे माझी पूजा वगैरे चालू आहे श्रावण सोमवाराची. घरीच मी अशी साधीच अशी पूजा मांडते. तर मी इथे ताट घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हळदी कुंकू वाहून दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आज रास तांदूळाची होती, तर मग तांदूळ टाकलेले आहे आणि नंतर त्याच्यावर पिंड ठेवलेले आहे. पिंडेचे पूजन केले की मग नंतर मी त्याच्यावर बेलपत्र वाहणार आहे. तर बघू शकता असं मी ताट घेतले आणि त्याच्यामध्ये रास ठेवून नंतर त्याच्यावर पिंड ठेवलेली आहे आणि नंतर मी त्याच्यावर बेलपत्र वाहिलेले आहेत. बेल आणले होते आणि जे धोत्र्याचं फूल म्हणतात ते आहे आणि फळ आहे, त्याला मान असतो, तर ते सुद्धा आणलेलं आहे. तर ते सुद्धा मी आता त्याच्यावर ठेवलेलं आहे. तर अशी श्रावण सोमवाराची मी घरीच साधी अशी पूजा मी मांडते. तर बघू शकता अशी पूजा मी मांडलेली आहे. तर अशी इथं मी पूजा मांडली आणि आता बाहेर सुद्धा तुळशीजवळ पिंड होती, तर तिथे सुद्धा मी बेलपत्र वाहून दिले. आणि या दिवशी उपास सर्व धरतात, उपास नाही धरला तरी बेल वाहावे. तर संध्याकाळी इकडे मी दुपारचं अप्पेचं भिजून ठेवलेलं होतं. तर मग मी म्हटलं आता अप्पे इकडे करून घेतले, संध्याकाळचे करत आहे आणि नंतर स्वयंपाक करून घेणार. तर आता जे मी अप्पे केले ते केलेले आहेत मी मूग डाळ आणि उडद डाळ याचे भिजून केलेले, भिजून ठेवलं होतं आणि ते पेस्ट नंतर मिक्सरमधून काढली आणि त्याच्यामध्ये मग मी फक्त काही नाही टाकले, फक्त मिरचीचा ठेचा टाकला, लसणाची पेस्ट आणि बस ते भिजून मग नंतर असे अप्पे घेतले तर छान असे फुगलेले आहेत. आणि याच्यामध्ये मी इनो आणि सोडा तो सुद्धा टाकलेला नाही आहे, तरी असे चांगले असे चव आलेली आहे. आणि तुम्ही नाहीतर मग अप्पेमध्ये सर्वच आपण टाकतो, दही, कांदा, टमाटर, कोथिंबीर, त्यांनी आणखी चांगले येतात. पण वेळेवर जर करायचे असले तर अशा तुम्ही करू शकता. मस्त साधी मिरचीचा ठेचा आणि अद्रकाची पेस्ट, म्हणजे लसण अद्रकाची पेस्ट टाकली, थोडं मीठ आणि नंतर मग मी त्याला थोडंसं ते सुद्धा मी त्याच्यामध्ये बॅटरमध्ये टाकलेलं आहे.
आणि थोडंसं मी त्याला मोहरी आणि कढीपत्त्याचा तडका दिला होता.
तर बघू शकता छान असे आपले आप्पे जे आहेत तयार होऊन राहिलेले आहेत.
सोडा जरी नाही टाकला किंवा इनो नाही टाकला तरीसुद्धा चांगले असे ते आलेत आप्पे आणि खायला रव्याचेसुद्धा होतात, पण रव्यापेक्षा मुंगाच्या आणि उडदाच्या डाळीचे केलेला तर छान असे आप्पे होतात आपले. तर इकडे माझे चालू आहेत करणं आणि त्याच्यानंतर मग मी स्वयंपाक करून घेईल आणि नैवेद्य वगैरे दाखवून, कारण सोमवार आज उपास असल्यामुळे मग. आणि हे जे आप्पेचं भांडं आहे ते मधातले जे आहेत ते चांगले छान असे होऊन येतात आणि जे बाजूचे असतात शेवटचे त्याला बरोबर म्हणजे हे लागत नाही, गॅसचं फ्लेम लागत नाही, तर त्याच्यामुळे मग ते थोडेसे वेळ लागतो व्हायला, नाही तर मग लगेच होतात, 5 मिनटात तयार होतात आप्पे. तर बघू शकता इकडे तुम्ही छान असे आप्पे माझे तयार आहेत. तर तुम्ही चटणीसोबत किंवा कशासोबत खाऊ शकता, म्हणजे आपलं टमाटर केचप याच्यासोबत खाऊ शकता. तर आता रात्रीचे केले त्याच्यामुळे मग मी त्याच्यासोबत चटणी वगैरे काही केली नाही. तर मग मिरचीचा ठेचा होता हिरव्या मिरचीचा, तर त्याच्यासोबतच मग हे आप्पे घरच्यांनी खाल्ले. तुम्ही सुद्धा असे मुंगाचे आणि उडदाच्या डाळीचे आप्पे करून बघा, खूप छान असे होतात आणि खायला खूप टेस्टी लागतात. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि असे आप्पे तुम्ही सुद्धा करून बघा, छान असे लागतात.